बघा,
गोल फिरते
छोटे बच्चे ऐसे शरारती नहीं करते.
क्रांति कर.
बघितलं कॅमेरा.
मुझे जाने दो, मुझे जाने दो, जाने दो ना, मैं जाने दो.
कहाँ जा रही है? थोड़ा मैं दिखाऊंगी ना, तुम्हें क्या करना है?
नहीं, मेरा पापा है, तेरे को दिखाना गंदे.
नहीं, मेरे पप्पा है. तू पप्पा के गोदी गोदी में सो जाना. बघितलं का गेली कसलं पडतोय वर, पप्पांच्यावर बसले.
ये को
लय उड्या मारते, अजून उतरली बघा आणि जाऊन बस.
बोलता है.
नमस्कार, तर या जयच्या नवीन व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आंघोळ वगैरे झाली, जेवले मी आता आणि टिकलीच लावा लावायची राहिली म्हणून का नाही टिकलीसाठी आले मी.
काय करत होती?
आणि हे आहे ना, आज काय काय कामं केलेत बघा, दाखवते. पप्पा बरोबर मस्ती करते का येऊ बघा. तिकडं मम्मी पप्पा चालू आहे, सोनू बसलाय तिकडं. तर ऊन पडायला लागलंय बरं का, हे बघा ऊन यायला लागले हळूहळू, कामाला लागते हळू. चला छोड दे, खाना खाले. तर चला प्लेट घेते, मोठी प्लेट, अशी मोठी प्लेट घेणार आहे. प्लेट कशाला घेते माहिती आहे का? आज साड्यांना फॉल लावते. मग मोठी प्लेट घेतली. कपडे असे रचून ठेवलेले आहेत पिशव्या भरून भरून. ह्या साड्या आहेत, तर ह्या पिशव्या सगळ्या आहेत ना
बना सकते हैं ना.
छोटी
तिथपर्यंत सात आठ पिशव्या आहेत, ड्रेस आहेत, साड्या आहेत.
बड़ी हूँ मैं,
छोटी
बड़ी हूँ, दिखाओ, बड़ी हूँ ना,
तर चला बघितलं का पप्पाला
दिखाओ.
देखो बड़ी हूँ, बड़ी हूँ ना मैं,
बेडरूममध्ये बघितलं बघा, बघितलं मारलं.
बड़ी हूँ ना.
हाँ,
हमारा वीडियो मत बनाओ,
क्यों नहीं बनाओ?
हमने बनाया एक डांस वाला,
डांस वाला कैसे बनाया, कैसे डांस किया था देखा?
ऐसे
हाँ. ऐसे
ऐसे ऐसे ऐसे वाला, ऐसे वाला नहीं, ऐसे वाला, ऐसे वाला
सुपारी फुटली कैसे गाना? हाँ अच्छा, पप्पा को खुंद रही है.
नहीं.
हाँ आ पडले लय है नाटक पण.
मामा वीडियो बनाओ.
बघितलं का व्हिडिओ फिरवते. ठीक आहे जा, नाही बनाव म्हणती बघा. तर साड्या घेतल्या, आता झिकझॅक फॉल लावले.
छोटी हो.
बघितलं का बडी हो.
नहीं, बड़ी हूँ, देखो देखो बड़ी हूँ ना. कल हमने ऐसे हिला नहीं था, हम हिले थे, वो से वो से हिलने
हे बघा
वो शाम को खेलते, रात में.
वाला.
रातमध्ये खेळतो बघा. तर ही मी आता
हाँ
रात को खाते हैं फिर
लय उशीर झाला, रात्रीच मी लावले,
हाँ, अभी नहीं खेलते.
अब
तुम्हाला
तुम
खेलेंगे.
दाखवते
छोटी है अभी.
अभी बहुत बड़ी हूँ, बड़ी हूँ ना, बड़ी हूँ,
आता कुठली लावणार आहे.
पप्पा को नहीं मारते.
बघा बघा कशी पप्पाला पप्पाला मारते.
बड़ी हूँ ना आपसे तो बड़ी हूँ ना, बड़ी हूँ ना, बड़ी हूँ
हे बघा, हे साडीचा कलर अलग आहे, तर फॉल लेफ्ट.
कौन से हाथ से मार रही है?
तो बड़ी हूँ ना, बड़ी हूँ ना, बड़ी हूँ ना,
तर हे बघितलं का,
हाँ हाँ.
बड़ी हूँ ना.
बडी होना बडी होना, त्याला किती लागतंय.
तुम्हारे पैर ऊपर मार के दिखा, मैं नहीं लगेगी.
तर ही पहिले ही बघून घ्या.
असं साडीला झिगझॅग करून घेतलेलं आहे.
हाँ
पायपिंग करायची नाही बरं का साडीला. खालून पायपिंग केली ना तर साडी अशी फोल्ड होते.
इस हाथ से मारो.
जसं पायपिंगचं पा पायपिंग नाही, तीही नाही का पिको फॉलचं आपण पिको करतो, पिको करायची नाही, पिकोचंच हे ठेवायचं.
इसमें कम लगता है बेटा, उसको ज्यादा लगता.
झिग दाबन ते दाब नसतं का आपलं दाब, ते चेंज करायचं, नॉर्मल शिलाईचा दाब लावायचा आणि झिगझॅगच करायचं.
तू लेफ्ट तू लेफ्ट हैंड है ना, मारूंगा देख नहीं,
हे बघा, खूप छान येतं.
मैं बड़ी हूँ ना.
उस हाथ से नहीं मारते.
जवळ या, दिसतंय का?
दे
हाँ, मारो तुम.
दुसऱ्या साडीवर दाखवते एक मिनिट. तर ही साडी पण झाली, पण ही साडीचा मला हे लय आवडलं.
बस मैं क्या नहीं दो की लगेगी.
ठीक आहे, ही साडीचं मी लावून घेणार आहे.
आँख तुम बोला आँख में कुछ गया बेटा मेरे आँख में पकड़ दो.
आणि हे बघा, ही साडी पण आहे.
नहीं ऐसे फाड़ के, हाँ ऐसे नहीं, जोर से ऐसे ऐसे.
हे बघा. अरे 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 अरे, साडीला गेली.
आए तुम बहुत छोटी
थांबा, सुई काढून घेते, कारण साडीला हे झालं होतं अडकलेली.
बड़ी हूँ ना.
हे बघा, ह्याला पण लावून घेतलं आणि साईडला पिको केलंय दोन्हीला पण. हे असं पिको पिको केलं ना तर तसं ह्याला नाही करायचं, खालच्या साईडला जे आहे त्याला ह्याला ह्याला असं झिगझॅग करायचं. ठीक आहे, हे बघा, हे असं पिको नाही करायचं त्याला, झिगझॅग तोच पिकोचाच हे ठेवायचं पॉईंट आणि फक्त दाब दुसरा हवा नॉर्मल शिलाईवाला.
मत मारिए बेटा तुम. रुको अभी तुम्हारा
तर अशी बघा.
अभी तुम्हारी बारी है.
तर चला, फॉल लावून घेते फटाफट.
पोंग पोंग
पर आजू पोम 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 कर लेती है.
पोंग पोंग ली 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 पोंग पोंग
ऐका,
पोम पोम अगर मैं यहाँ पे ऐसे कर रहे थे.
पोंग
दिवसभर तिला तेवढं पाहिजे पप्पांसोबत.
पोंग पोंग
बांग बांग.
पोंग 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 पोंग.
आपको पहले इधर बैठना अच्छा लगता है आपको?
हाँ
मैं तुम्हारा व्हिडिओ बना रही हूँ.
खुना भी अच्छा लगता है इसे?
हाँ बेटा देखो रे,
पप्पाने पप्पाच्या वर बसल्या.
क्यों?
नहीं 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 ऐसे टूट जाएगा बेटा वो.
बघितलं बघा
बहुत
बच्चे ऐसे शरारतें नहीं करते.
शरारती करते हैं जो बड़े बच्चे.
बघ, पप्पाच्या वर
बड़े बच्चे है तू, बड़ा बच्चा है.
हाँ, मैं बड़ा मैं बड़ी हूँ अब फिर मैं पिल्लू हूँ.
दोघांची वर बा
तुम पिल्लू है.
हाँ पिल्लू हूँ.
बघितलं, पिलूच कॉपी करेल.
सोना कहाँ गई?
सोना कहाँ गई?
सोना कहाँ गई बेटा?
बघा, आता आता तिला बंद करते, थांबा.
कहाँ जा रही है? कहाँ जा रही है?
बघितलं कॅमेरा
मुझे जाने दो, मुझे जाने दो, जाने दो ना, मैं जाने दो.
कहाँ जा रही है? सोडा पडली ती, कशाला येते कॅमेरा कशी फिरवून पळते बघा. हा बघा, बघितलं, स्टँड तोड दिया था ना पिछली बार तूने.
ए टूट जाए, टूट जाएगा वो. हैं
हे बघा,
हाँ
बघितलं बघितलं का परत?
मुझे नहीं दिखना है उसको।
तू बड़ी है ना अभी.
तुम्हें कहाँ दिखा रहे? पप्पा को दिखा रही हूँ ना मैं.
तुम जो
हाँ पंडित, अ, पिलूला घ्या.
फिर दिखा दो पापा को.
पप्पा को, मेरे पप्पा है, मैं दिखाऊंगी ना. तुम्हें क्या करना है?
नहीं, मेरे पापा है.
नहीं, मेरे पप्पा है.
तेरे को दिखाना गंदे.
बघितलं का, गंदे म्हणती मला. थांबा, त्याला पण ठेवते बाहेर नेऊन, उन्हातच उभं करते आता.
इसको ना
पिलू, तू पप्पा के गोदी गोदी में सो जाना. तू पप्पा के गोदी में सो जाना. बघितलं का घेऊन कसलं पडतोय वर, बघितलं का? तर चला, पिलू आली जेवण घेऊन.
हेलो, आप सभी कैसे हो?
जेवायला लागली पिलू. टी व्ही बघत बघत चाललेलं आहे आमचं. हे बघू शकता तुम्ही, फॉल लावायचं गेलं बघा. लय आगाऊ आहे, लय आगाऊ आहे.
चटनी है, चटनी.
कारण साडीला फॉल लावताना का नाही खाली मुंडी लय टा करावी लागते, मान मानेत दुखतं.
ठीक जाएगा. बहुत तीखा है.
साडीला फॉल लावायचं काही परवडत नसतं. धुयाचं, त्या फॉलला सुकवायचं, आणून प्रेस करायचं परत. ही ह्या साडीच्या फॉलमध्ये काही अं, हे नसतं, परवडत नसतं. पण आता साडीला फॉल लावण्याशिवाय अं, सुंदर पण दिसत नाही ना. ते कस्टमर कुठं घेऊन जाणार बिचारा? आता ब्लाऊज शिवायचं आणि ते सगळे कामं सारखेच कराय म्हणायचं आणि करायचं. तर बघितलं का, घेऊन आली, घेऊन आली, घेऊन आली.
क्या लेके आए बेटा?
वर पप्पांच्या वर बसले.
ये इनको
हं. हां.
इससे भी ज्यादा दिखाओ क्या?
दिखाव, दिखाव.
देखो मेरे पर.
ती घेऊन आली. सब दिखाव सब. हं, पप्पाच्या वर बसल्या. हं. पप्पांच्या वर उराव बसून पोटाव.
ये तो हेल्प करना ये होता है.
लय लय उड्या मारती. अजून उतरली बघा आणि जाऊन फ- बसती, उड्या मारती, लय त्रास देती बाबा ती. मला नाही सहन होती. वेट होतंय ना ते. पप्पा ते कसे झेलतेत काय माहित त्यांना. तिला झेलणं सोपं नाही लय.
देखो मेरा
उमरजवरून चितळीला न्यायचं, संतोषनं नुसतं हातावर झोपलेली असं केलं तर म्हणते मला होत नाही दाजी, कसं दिवसभर उचलते तिला.
रोल बनाकर पप्पा ने केक बनाकर दिया है.
तर बघा, सगळं घेऊन आली.
देखो,
हम्म. बघा.
निकालता हूँ.
इसे पानी से निकल जाता है.
अशी मारने से निकल जाता.
हाँ, पानी नहीं हो जाता मान.
त्याचं ती घेऊन यायला लागलंय.
ये देखो,
माझ्या साडीला एवढी फॉल लागली की तोपर्यंत बोलच तवर.
ये भी रख दो.
मागच्या साईडला बघा, असं दिसतंय का
देखो,
कौन लेके आया बेटा ये?
कुठं?
ये आपको लेके आयो जिनको ये दर्द खुलता है. देखो.
कोण लेके आए?
पप्पा, हाँ, दोनों सामने से मैं भी वीडियो बना रही हूँ ना.
बघितलं का पंडित?
देखो, ऐसे वो दे दो ना.
उधर पप्पा है ना, इसलिए नहीं मैं घुमा रही हूँ. दे दो ना. आप कैसे मांग रही है? अब मना करती है, टीवी वीडियो नहीं बनाना, नहीं बनाना, और मांगती रहती है.
तर चला, ह्याच्यावरचे ब्लाऊज कसे शिवले ते नक्कीच बघा, ठीक आहे.
देखो,
तर चला, गाईचं पण बघा आणि मी हे लावून घेते.
ये खुलता है, मैं इस पर पानी लेके जाऊंगी
उशीर लागतं असं साडीला फॉल लावायला, त्यामुळे ना तुम्ही तिचे बोलणं दिवसभर बंद होत नाही तिचं बोलणं.
और इसे बंद कर दूंगी.
चलो हटो हटो, मैं अभी चलिए.
देखो, कंघी भी करते से दोस्तों नीचे करते ऐसे सीधा करते.
बघितलं, तुझ्यासाठी आणलंय. ये सब पप्पा ने लाया, बोलो ऐसे, ये बस मेरे है.
देखो, मेरी भी लगा है.
हाँ बस चलो, छोड़ो ते छोड़ दो अभी.
तो अभी वीडियो ना बनाओ ना पापा,
पप्पा अभी भी व्हिडिओ बनाओ ना.
अभी वीडियो बनाओ मेरी का.
तर चला, मी एवढं फॉल लावून तुम्हाला सांगते.
देखो.
भाताला मी हो नो. तर इंडक्शन बंद. हे बघा, साफसफाई सगळी झालेली आहे. थोडंसं ना टमॅटो, जिरा, मोहरी हे टाकून का नाही भाताला असं बनवून घेतलं मी. रात्रीचा भात कोण खात नाही, काय नाही, जेवत नाही, काय नाही. पापड थोडंसं हीटरवरच भाजून घेते. तर भांडी वगैरे सगळे साफ झालेले आहेत. गाय पिलू बघा एवढी भांडी करते. बनवली मी मिक्स भाजी बनवली, खूप दिवसानं भाजी बनली ना. तर चला, गरम गरम आहे, भाप सुटलेला आहे आणि झाले आता. आता
तर एवढं दम होती का नाही, एवढं बापरे बाप. रविवार असला ना काय खरं नाही बाप लेकीचं, नुसतं त्या दोघीं दोघांचं, सॉरी दोघींचं म्हणते, बाप लेकीचं ना नुसतं फॅमिली पॅक आईस्क्रीम आणणं, तिला बाहेर घेऊन जाणं, नुसतं पप्पा घोडा घोडा दिवसभर चालूच असतं. आणि हे सर्व ना मी का दाखवत नाही जास्त, जावई बापूंना आवडत नसतं आणि मला पण योग्य वाटत नाही. लय खेळत असते तर आमचा विचारच करत नाहीत बिलकुल. एवढी दोघं ती हाय म्हणून जावई बापूंचं हे आहे. थोडंसं काही झोपली की तोंड लटकून बसतात. तर पुरं रविवार भाजी काल एवढी गर्दी, मग ती आणता आणता लय उशीर झाला. मग कितकी ओरडत होती ना इतकी गायू, ड्युटीवर नाही, ड्युटी नाही गए, सब्जी लाने गए, पापा आईस्क्रीम लेके आएंगे. तर आता झोपलंय गायू. आणि आमचं पूर्ण रविवार बघितलं का कसा, रविवारचं पूर्ण खूप वेगळा आमचा दिवस, शनिवार रविवार एवढी खुश ना गायू, लय खुश. तर चला, लवकरच ब्लाऊजचा व्हिडिओ टाकत आहे मी, कसा शिवते आणि काय आहे, डिझाईन कुठली आहे, कुठली चॉईस, कस्टमरची चॉईस, ठीक आहे, आपण बघू. थ्रेडिंग माझी केली नाही तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.